माय कुठं गेला असन ग माय मेला, सरपंच बी नाही, काय करावं बाई आता, सरपंच बी नाही. ह्याच बघतेच ह्यो बाहेर सोकला काय की ह्याला नाद लागला काय की मेल्या मुडद्याला बेवड्याला, ह्याच बघतेच आलं की आता काय करू बाई, सरपंच नाही, ह्याच्या का पाय टाकू काय, ह्याला का लय खायला लागत ना मटण मासे. हो सरपंच कुठं गेला आमचा बेवडे? सरपंच अहो बेवड्याला धरून आणा का बाहेर सोकलं, बघा ना दारूच्या आड्यावर हाय का.
बाई मला काय तुझा नवरा माहित नाही कुठं गेला, सरपंच झाला म्हणून का मला काही काम सांगते का कुठं गेला आणि काय गेला म्हणून? का मग काम धंदे सोडून तुझा नवरा सांभाळत बसू? हा तू आपलं बघ कुठं असेल तिथं.
आवा, आवा.
बार हमखास तेच माया माग खटखट आहे.
माय आता पाणी हाय का नाही बघतेच आता ड्रामामध्ये पाणी सोडलंय का नाही. हे तर मेला गेलाय बाहेर बेवड, बघते पाणी आहे का नाही. काय बाई पाणी बी भरलं नाही की ड्रामामध्ये, ह्याला पाण्याची काळजी नाही, ह्याला घरची काळजी नाही, काय करावं माय, पाणीच नाही की आता आल्यावर बघते आता ह्याची.
मायला शिका किती वेळ झाला कुठं ना पण काय बायको म्हणती काय माहिती घरी, का तिला काय लपड अवघड झालं आता, काय बोलावं काय नाही. कमला कमला धरबट रम कुठे ठेवू?
हो ना माय बोकंड घ्या इकडं, आधी दोन चार ड्रम आहे तर अजून ड्रमच घेऊन निघाला बाई.
बोकड म्हणताय का?
चला हो मध्ये मध्ये हो मध्ये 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 वा, बघा ना चुलीला सरपण आहे का बघा ना, चुलीला चुलीला पीठ आहे का बघा, वा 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 मध्ये वा.
हा इकडं मला झोटलो इकडं व्हाय कशाला मध्ये हो मी? अरे कुठं सरपण नाही, सगळं आहे. अरे मला कम टाकेल
मग जाड झालं ना माय.
बरोबर लावून मला पाणी दे प्यायला.
कुठलं देऊ पाणी? पाणी आहे का घरात द्यायला पाणी?
अरे आण पाणी उगाच.
कुठून आणू पाणी? चला हो मध्ये बघा आहे का दळण आहे का सरपण आहे का पाणी मुतप्या बाहेर जाऊन सोकला खायला पियायला आणि घरात माणसं मारायला.
अरे मग तू काय करतेस घरी? तू मुत प्यावाले आण पाणी दे, भाकर नाही दे मला, भाक लागली मला.
भाकर काय देऊ?
पाणी भाकर दे मला. काय काय झालं?
काय देऊ भाकर आणि ते मग म्हणजे मग मारतात बाहेर टवाळ्या.
कोण डोळ्या मारल्या?
हा काय म्हणू पोट देताना आहे का चुलीला सरपंच?
अरे हॉपकडे देईन बघा किती काय म्हणशील तर. सरपंच तू काय करतेस घरी?
भाकरीच केलेला, भाकर कुठून देऊ?
भाकर कुठून देऊ?
हा का जाऊ का रानामध्ये सरपणाला?
मग मग मला काम नाही का बाहेर? मला राणा मग गेलीच काय फरक पडणार आहे?
म्हणजे तुम्ही हिंडतान फिरतान गावात टवाळ्या मारी, पाणीच नाही मुतप्या घोडीचा,
वा रे वा, रान पाणी ते मला बडबड लावू नको, पाणी मला प्यायला.
कुठून आणू पाणी हे? तुम्ही कुठे गेलतात पहिलं ती मला आधी सांगायचं.
काय झालं? कुठे गेलतो म्हणजे? कुठे गेलतो?
हा का बाहेर सोकला? बाहेर सोकला असला तर मला सांगा, मी माझ्या माहेरी निघून जाते.
तुला माझ्यासाठी केलं का इथं?
मग काय तुमचं धुणं धुयाला रानातून सरपण आणायला मी करून आयता घालते आणि तुम्ही आपला टवळ्या मारीचा रानात.
हा आण पाणी, आण आण पाणी. काही नको मानजाव म्हातारपणी बटा लावू नको.
म्हणूनच मान हलाली का काय तुमची?
हो
डुगू डुगू.
काही नको सांगू ते.
जाऊ दे, माझ्या नादा लागू नको तू, म्हातारपणी पटा लावू नको, मला सांगाल तुला मी.
बटर लावू नको म्हातारपणी.
हो मग जाऊ दे, मला जेवायला वाढ बाबा.
काय वाढू जेवायला? हाय का घरात पीठ हाय का, सरपण हाय का, जेवाय वाढ काय वाढू?
काय वाढू म्हणजे?
वाढू का बंबुर्या? म्हणजे मा बाहेर मावरतान तंबुर्या.
तुला इतकं माहिती लगे तंबुरियान बंबुरियान.
हा मी माझ्या डोळ्यांनी बघत आहे ना, बाहेर सोकलात वाटतं कुठं तरी.
अगं म्हातारपणी बटा लावू नको माझ्या अंगाला.
बया काय मानच हालेली का? सरणावर जाताना म्हणताना टाका एखादी माझ्यावर.
मान हाणायली का? तुला तरी शोभलं पाहिजे मला म्हणलं असं.
मला सोबत आहे म्हणूनच बोलते ना.
अबा पुढ तुला तोड लावू नको सांगू तुला मी. हा आता काय करतात म्हणजे तू काय मला मला मारलीस तुम्हाला?
हा नाही तर काय करता? हा काय मला हात नाही तर का मग कशी काय माझी?
कशा मला मारतीस? कशी काय मारशील तू? एका टप्पू तू खाली पाडीत पाय.
हा मी नाही काही करायचं, मी बी बोकांडी बसून मारीन ना.
मग तू कशी मारायला लागलीस मला?
म्हणायला म्हणजे माझ्या डोळ्यांनी बघितलं ना.
कोण कोण माहिती संग
कोण आहे म्हणजे काय हातात धरून दाखवू का?
मायला हिने काय बघितलं काय मग जुगाड?
जरा इकडे तोंड करून बोला ना इकडे, मला बी कळत आहे ना काय बोलायला लागलात तर.
काय बोललो मी?
काय बोललं मग तिकडे काय कुचू कुचू करायला लागलात?
अरे आता तुला काय सांगू काय बोललो तर मी म्हणलो होतो आता उद्या जत्रा आहे, आज जत्रा भरणार आहे की उद्या भरणार आहे, पण म्हणलं जत्राच्या अगोदर म्हणलं खेकडे आणून खेकड्याची भाजी करावं, हे बोलू लागलो मी इकडे तोंड करून.
हा हा मग काय आजच भरली काय? खेकडे खातान, जनावर खातान, उद्या माणसं खातान.
हो माणसं करतान तुला बोलाय द्यावा तेवढं, बाकी काय नाही.
हा
काय म्हणते पण ते?
हा तुमच्या माय बापाने एवढं शिकविलं का तुम्हाला?
हो माय बापाने तुला सोनं पाहिजे नाणं पाहिजे
फिरून यायचं आणि आयतं खायला मागायचं.
आणि तुला खात नाहीस तू.
मी काय मी काम करते खाते, तुमच्या जीवापासून खाते का?
हा काम करते मी आणि मी काय करतोय?
उड्या मारतात काय?
उड्या मारतात.
आयतच खायला तेवढं पाहिजे.
बोला द्यावा तुला बोलायला. गबस आहे बाबा, काय नको हलका प्यावानी.
मग झालं ना हलगटावानी.
त्याला मी कष्ट करतोय मी बी.
काय दारू पिऊन का?
काय दारू पिऊन एकदा पिलं म्हणून काय झालं मग?
एकदा उगाच तब्येत झाली का अशी?
तब्येत झाली. त्याला खायला भाकरी कचाकच कचाकच.
हा गेंडा सोंडूच बनला.
बरं जाऊ दे, बरं पुढचं बोलू नको तू. काय करतो तुला कोणाचं मला नेमकं म्हण. आणि असे आलतू पण माझ्या घाजू नको या गोष्ट सांगा तुला मी.
म्या डोळ्याने बघितलं ना म्या.
डोळ्याने बघितलं ना मी. ते काय जाऊ दे मला, काय नाही तर सोड ते पैसे पिसे काय नको मला, तू काय नको
धरा हे पैसे, जत्रा आली, लेकराला कपडे आणा, पोराला आणा, तुम्हाला आणा, मला आणा, धरा. नाही तर दारू प्याता, नाही तर देतान बायाला तिकडे.
काय
हा
आहे का आता हॉटकडे बाईक नाव घेतलं मशीन तर.
वाटगाय तर गडी माणसं फोडीतच असतात ना बायाचे.
हा आणि काय दिले शे?
हे बरं कळत 60 रुपये आहेत मनुष्यनं.
हा मग 60 रुपयात कोण देणार कपडे?
हा
पोरला आणा, मला आणा, माया पैसे काम करतात की म्हणून.
तुमच्यापाशी नाही तर का काम करतात की म्हणा गावात का दारूच पितात नुसतं?
मग ते असले पैसे पटकन 1000 2000 रुपये.
धरा हे 1000 2000 रुपये
हा मग हे 60 रुपयात कपडे कोण येणार आहे?
दारू.
दारू सोड, तुम्हाला जमणार नाही काय ना.
हा
माझ्याकडे फक्त फक्त 1500 रुपये आहेत बाय.
मग येतात ना 1500.
1500 60 रुपयाचे काय करू द्या?
60 रुपयाचे दारू प्या, नाही तर बायाला खायला न्या.
10 रुपया बायाला खायला न्या.
का
निवळ गिन्यान गेलं सगळं बोलायला लागलीस काही बी तू.
म्हणजे मलाच मागा पैसे.
तू बोल नको बा, तुझ्या पाय पडतो मी, गप्प उगाच.
पाया मी काय देव आहे काय पाया पडा?
देव आहे का
तुमच्याच पडा लागते मला. नवरा लय चांगला भेटला.
नवऱ्याला? तुला काय काम केलंय मी? नाकात नथनी घेतली, कानात ते घेतलंय, इकून टाकलंय, गळ्यात आहे.
अहो मी कष्ट केलं ना असं घाम गाळला.
कष्ट नरड दाबीन पाय सांगतो ना.
हा म्हणजे न्यायचं काय नरडा दाबून?
न्यायचं काय नरड दाबून
हा
का घेणं देण्याचं उगाच. भाकर नाही पाणी नाही काय तोच ऐकून घ्यायला लागले.
आणून दिला का भाकर नाही पाणी नाही, आई तर खायला सोकलत नुसतं.
आता असं ऊन आज ते खाय सोकलात नाही.
हा
बरं का बस बोल नको.
अण्णा ती बाय म्हणून लागली तुपला आजा कुठे?
अरे कोणता माणूस होता? काही म्हणू नको तसं. मी आणतो कपडे आणि भाकरी बघ करून ठेवू.
हो या या. हो तुझं ना जाऊन आणलंय सरपण या, तसंच हिंडा तिकडे गावात, नाही तर या दारू पिऊन.
जळून आणले फाडून आणले. हो
दादा इकडे
का
तुमची बाई होती का गडी होता तो आजाला सांगत होता गडी ठोकाच वडील बघ.
गडी? हा अय गडी वाटत काय पण म्हणू नको.
काय पण म्हणजे तू सांगत नाहीस, खाली बस बस खाली, सांग कोण होत तर.
गडी होता.
गडी होता का तू आजासारखाच निघतो काय तू?
हा अय बाबा ती गडी होता,
बापरे काय गडी होता? अरे बाई होती की बाईचं नाव घेतलंस?
गडी म्हणलं होतं.
गडी म्हणलं होतं.
गेली घरात, तिला कुठं कळते. हॅलो अरे कुठंस तू? आई बाबा लवकर. मी काय म्हणतो तुला पटकन ये, मी चालू बाजारात. हा हो ई ई वाटाण्याची मग तू, मी येतो वाटाणे तिकडे. हो ठेव.
कोण होता दाद्या?
हा ती कोण नव्हतं,
कोणी कसं नव्हतं? तू आधी मलाच बाई आणि मग म्हणतोस गडी.
कोण नव्हतं ते.
खरं सांग नाही काय का फटक्यातच तुला मुतवीन बघ.
सांगतो सांगतो सांगतो.
हा
बाय होती, गुरपान होती.
हा काय म्हणली मग? आजाला पाठवून दी.
हा काय माहित ना,
कुठं काय माहित नाही. मग तू काय ठेपेच घेतो काय आजासारखी?
मला माहितच नाही.
तुला माहित नाही मग कसं काय ठेपा घेऊन आला तो आजाला?
ती होती त्या ह्याच्यापाशी आपल्या ती आडी तर नव्हतं.
काय तुला आडवील तर होती ना, मग घरी घेऊन यायचंच ना. चला माझ्या आजीकड म्हणायचं नका, मग मग आजीकडे नेऊन घालायची.
ती म्हणली ना ग. हा तिला घरच माहित होतं मला,
तिचं घर माहित नव्हतं का तिला आपलं घर माहित नव्हतं?
तिला माहित होत पण तिचं घर मला माहित नव्हतं.
हा बर असंच करा, टवळे मारा आजा आणि नातू. काय
मला माहित नाही ती काय गोळी होती काय, मला माहित नाही ती. ती तुमचं तुम्ही बघून घ्या,
बर जाऊ दे, एवढं चिरकू नको वागा, राहू दे.
मला काय करत नाही.
कसा ठोंबे असा आजासारखाच लागलास रडायला, आजासारखा दिसायला लागलास. तुला नुसतं बोललं तर रडू यायला लागलं. हा ए ठोंब्या कम रडायला लागला?
काय
हा आजाच्या कानात गुलू गुलू करतो आणि विचारलं की रडतो.
गप्पा आहे, मला माहित नाही. तिचं तोंड काय उघडून बघू काय? गप्पा मला काय सांगू नको, तुमचं तुम्ही बघून घ्या.
थांब रे गाधो दादा,
यायले की माझ्या जरा दम धरा, तुम्ही तर सगळं हेच करतात. इथं बघावं लागतंय, नवरा आहे घरात, सासू आहे, त्यांना सोडून तुम्हाला तर फोन केलं तुम्हाला वाटतंय लगेच ह्याने निघत जावा. अहो काही मागचं मोरचं बघून देत जा ना. येड्याचा बाजार यायले दमदारा जरसं.
इतकं वेळ असतो का कुठं?
इतक्या वेळ असतो कुठं? माझ्या घरात नवरा पालता पड्याला पसरलेला, सासू बसली उंबऱ्यात, कुठं जाती काय? तुम्हाला इतक्या वेळास तुम्हाला वाटतं फोन लावलं की नाही लगे घोड्यावर घोडी असल्याने उधळत यावा.
अगं इतकं आडण्यापेक्षा मला बी घरी आहे ना आडी अडचण.
आहेत ना अडचणी, माहितीत ना दोघाला बी.
हा.
मग थोडा सस्पेन्स पाळायचं नसते का?
मग?
थोडा दम धीर असतोय का नसतोय?
तुला कामाचीच वाटते का रे? मग तुला किंमत वाटत नाही तुला माझी काही?
मला किंमत वाटली नसती ना मी इथवर आले नसते.
बरं आरडू नको.
हं, काय तर पटकन बोलायचं.
हो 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 हो. तरी मी म्हणतोय पप्पाचे आणि आईचे कामून भांडणं लागते.
जायचं का नाही जत्रा?
थांब थोडं. ए चल ना बाबा लवकर.
चला माई कुणी बघन तुमची, पुन्हा त्यात तुमची बायको
कशाला?
आणि इकडे पप्पा येऊन बोलत बसलेत. बाबा बाबा, आता लईच अवघड झालं ना.
आगीन डाग हाडून तुम्हाला हानी ना मला ती बी नाही माही, मला तेच लय भी वाटत.
हा. अरे मला महाराज म्हणतेत.
मला आईला सांगायचं का काय करा मला समजा आता. हां.
ऐकतेस का तू?
काय
घरात असा पाय टाकलं की परत परत लांबत येत.
लांबत येत म्हणून ती दिवशी हाणलंय, म्हणूनच हाणलंय ती दिवशी.
हा मला महाराज म्हणतेत. बस आहे काही सांगू नको.
माझ्या इकडे येईल काय नाही.
गबस काही सांगू नको.
चल, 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 चला.